शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण सोनाका व्हरायटीमध्ये म्हणजे ज्या पण लॉंगेशनच्या व्हरायटी असतील, मग त्याच्यामध्ये तुमची एस एस एन असेल, अनुष्का असेल, आर के व्हरायटी असेल, साधी सोनाका असेल, माणिक चमन असेल किंवा बुलेटची व्हरायटी असेल. बुलेटबद्दल जर तुम्हाला वेगळा व्हिडिओ मी तुमच्यासाठी दिलेला होता, परंतु आजचा व्हिडिओ देत असताना आपण एस एस एनच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. आणि आजचा महत्त्वाचा मुद्दा की आपण सेटिंग स्प्रे, बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल येतात किंवा नेमकी स्टेज त्या ठिकाणी समजत नाही की आपण सेटिंग स्प्रे घेत असताना आपण कोणत्या स्टेजला घ्यावं. मग आपण ती स्टेज दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत किंवा त्या पिरियडमधले आपले जे स्प्रे नियोजन आपण कसं केलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला लांबी चांगल्या पद्धतीची मिळेल, त्याबद्दल आपण या, आज या ठिकाणी चर्चा करत आहोत. त्यापूर्वी काका आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
नमस्कार, माझे नाव किरण वाल्मिक बोचरे, राहणार देवगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
बरं, द्राक्षबाग किती आपल्याकडे?
आपल्याकडे चार एकर द्राक्ष बाग आहे, दोन एकर थॉम्सन, एक एकर एस एस एन आणि एक एकर सुधाकर.
बरं, काय प्रॉब्लेम होते मागच्या वर्षी?
मागच्या वर्षी एस एस एनमध्ये आम्हाला पॉईंटबद्दल लईच अडचणी येत होत्या.
बरं,
मग अं, त्याच्यामुळं मग डॉक्टरांचा सल्ला भे- भेटला, मार्गदर्शन भेटलं, मग त्यांना फॉलोअप केला आम्ही.
मार्गदर्शन घेतलं. तुम्हाला का बरं असं वाटलं आमच्याकच करावं की?
आम्ही बरेच तुमचे प्लॉट फॉलोअप केले होते, काही अं, पाहिले होते आम्ही, म्हणून असं मागच्या वर्षी पाहिले होते आम्ही.
मागच्या वर्षी पाहिले होते. बरं, सुधाकरमध्ये काही वाटलं का बदल?
सुधाकरमध्ये मालाचा अडचण येत होती जास्त, पण यंदा काही अडचण नाही मालाची, सारखा माल आहे.
म्हणजे जेवढा पाहिजे तेवढा माल आपल्याकडे आहे आज.
हो, सारख्या प्रमाणात माल आहे यंदा.
बरं, तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, <clears throat> सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, प्लॉट बुकिंग करताना त्यांनी चार ठिकाणी शहानिशा केली, प्लॉटांची चौकशी केली, प्लॉट कशा पद्धतीचे आहेत ते बघितले आणि मग त्यांनी प्लॉट बुकिंग केला. हे प्रत्येक शेतकऱ्यांनी केलं पाहिजे, कारण आपल्याला प्रत्येक जमीन वेगळी वेगळी असते, प्रत्येक जमिनीमधील प्रत्येक शेतकऱ्याचा अनुभव हा वेगळा वेगळा असतो आणि प्रत्येक ठिकाणी कामकाज करताना आपण आपल्या जमिनीनुसार आपल्याला थोडा बहुत प्रमाणात चेंजेस करणं गरजेचे असतात. आता हा महत्त्वाचा मुद्दा. त्याच्यानंतर आपण लॉंगेशनच्या फवारण्या आपण कशा पद्धतीने घेतल्या, कशा घेतल्या ते सांगता येतील? जी एच एस स्प्रे आपण कसे घेतले फोनमध्ये असतील सांगा ना वाचून, किती टक्क्याला काय केलं, कोणत्या टक्क्याला किती घेतली,
जी एच एस स्प्रेमध्ये आपण अं, हां पंचवीस टक्के फ्लॉवरिंगमध्ये आपण अं, झिंक सल्फेट
किती घेतलं, प्रमाण पण सांगा.
झिंक सल्फेट दोनशे ग्रॅम टिपाला, युरिया दोनशे ग्रॅम, कराटे शंभर मिली, बोरिक ॲसिड शंभर ग्रॅम आणि जी ए तीन ग्रॅम टिपाला.
ओके,
त्याच्यानंतर पन्नास टक्के फ्लॉवरिंगमध्ये जी ए चार ग्रॅम, टॉप कॅप्सूल अडीचशे मिली, झिंक सल्फेट लॅबचं दोनशे ग्रॅम, युरिया दोनशे ग्रॅम, कराटे शंभर मिली आणि बोरिक ॲसिड शंभर ग्रॅम. आणि ती पंच्याहत्तर टक्के फ्लॉवरिंगमध्ये दोनशे लिटर पाण्यासाठी आपण जी ए चार ग्रॅम आणि टॅप कॅप्सूल परत रिपीट केलं होतं, ते अडीचशे मिली, झिंक सल्फेट दीडशे ग्रॅम, युरिया शंभर ग्रॅम आणि कराटे शंभर मिली. अशा प्रकारे आपण अ, जी एचे स्प्रे फ्लावरिंगमध्ये नियोजन केलं होतं.
बरं, आपण पन्नास टक्के आणि पंच्याहत्तर टक्केचा स्प्रे उलटा पालटा घेतला,
हो, उलटा पालटा हे दोन स्प्रे पन्नास टक्के आणि पंच्याहत्तर टक्केमध्ये उलटा पालटा टॉप कॅप्सूल टाकून केलेले आपण.
बरोबर आहे.
हो हो
आता आपल्याला सेटिंग स्प्रे टाकायचा आहे, बरोबर. काय सेटिंग स्प्रे मग ते पण सांगा.
सेटिंग स्प्रेमध्ये आपल्याला एस एस किंवा चिमाना दिलेले आहे आपण, तर तीस ग्रॅम जी आहे सुपर लॉंग आहे एक लिटर आणि झिंक सल्फेट पाचशे ग्रॅम, बोरिक ॲसिड अडीचशे ग्रॅम आणि एल सिस्टेन शंभर ग्रॅम, एन ए टी सी शंभर ग्रॅम, युरिया एक किलो अशा प्रकारे आहे.
एक लिटर. बरं बरं, आता आत्ता काय शेड्यूल दिलं ते पण दाखवा तुम्हाला. आत्ता परत मी शेड्यूल दिलेलं आहे, लिहून दिलं, वही वही लिहून दिलं आहे, ते पण दाखवा.
हो हो बरोबर. एक मिनिट. आत्ता दिलेलं आहे ना सेटिंग स्प्रे नंतर आहे ना युरिया सल्फर जी ए,
बरं, युरिया.
युरिया तीनशे ग्रॅम आणि सल्फर दोनशे ग्रॅम आणि जी ए दहा पी पी एम सेटिंग स्प्रे नंतर.
बरं, त्याच्यानंतर पुढचं, हां पुढचं काय स्प्रे बरं?
पुढचा मोमेंटो एनर्जीचा स्प्रे त्याच्यानंतर दोनशे लिटरला दोनशे एम एल.
बरं, दोनशे लिटरला दोनशे मिली सूर्यप्रकाश असताना दुपारच्या उन्हाच्या वेळेत आपल्याला तो स्प्रे करायचा, बरोबर.
बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर आपण डिपिंगचा स्प्रे दिलेला आहे परत तुम्हाला,
त्याच्यानंतर डिपिंगचा स्प्रे जी ए नव्वद ग्रॅम सुपर लॉंग आहे एक लिटर, युरिया एक किलो, झिंक सल्फेट पाचशे ग्रॅम, विपुल एक लिटर, सुपर शक्ती कंबाईन सहाशे एम एल आणि रिगा रिगार्ड एक लिटर आणि एन टी सी आणि एल सिस्टेन शंभर शंभर ग्रॅम अशा प्रकारे.
रिगार्ड एक लिटर. बरं, आता हे लॉंगेशन मिळवण्यासाठी आपल्याला फार महत्त्वाचे स्प्रे होते. आता मी सांगितल्यापेक्षा जे शेड्यूल शेतकऱ्याला जातं तेच शेड्यूल तुमच्या समोर मांडलेलं आहे. त्यानंतर आपण या स्टेजला आल्यानंतर पानदेठ परीक्षण आपण एक आठ दहा दिवसापूर्वी केलं होतं, बरोबर आहे.
हो, पांद्याट केलेलं आहे.
आपल्याला नायट्रोजनची लेवल पहिल्या साठ दिवसापर्यंत नक्कीच फॉस्फरस, पोटॅश, मॅग्नेशियम या सर्व लेवलपेक्षा जास्त असणं गरजेची आहे. आपल्याला लॉंगेशनसाठी नक्कीच चांगली मदत त्या ठिकाणी होते. आणि हे झाल्यानंतर आपलं सेटिंग स्प्रे झाला. जमीन जर मीडियम पद्धतीची असेल, हलक्या प्रकारची असेल तर आपल्याला त्या ठिकाणी पंचवीस किलो युरिया, पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला आतमध्ये फोकून द्यायचं आहे आणि सेटिंग स्प्रे नंतर पाणी भरून द्यायचं आहे. आता लक्षात घ्या, फ्लोचं पाणी दिल्यानंतर आपल्याला नक्कीच लॉंगेशनला त्या ठिकाणी चांगली मदत होईल. याचबरोबर बाकीच्या फवारण्या सुद्धा तुम्हाला सांगितलं की आपण सल्फर युरिया जी गळीसाठी फवारणी दिली असेल, त्याचबरोबर एक दोन दिवसाच्या अंतराने मोमेंटो एनर्जीची फवारणी दिली की जेणेकरून आपल्याला मिलीबगचा प्रादुर्भाव कुठेही होणार नाही. काही प्रमाणात थ्रिप्सला सुद्धा त्याचे चांगले रिपोर्ट त्या ठिकाणी येतील. जर अशा पद्धतीने तुम्ही नियोजन केलं, अशा पद्धतीचे जर स्प्रे घेतले तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चांगलं लॉंगेशन मिळायला त्या ठिकाणी मदत होईल. आता हे सर्व कामकाज करत असताना आपल्याला डावणी आणि भुरीकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. या वातावरणामध्ये किंवा या तुमच्या साधारणतः पस्तीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला दोन स्प्रे डावणीसाठी काढून घेणं गरजेचे आहे. त्याच्यामध्ये पहिली फवारणी घेत असताना आपण त्या ठिकाणी रनमॅन, लक्षात घ्या, कोणी रनमॅन वापरत असेल, स्टनर वापरत असेल, एकरी ऐंशी एम एल या प्रमाणात आपल्याला त्याची एक फवारणी काढून घ्यायची. त्याचबरोबर एक पाच सात दिवसाच्या अंतराने परत दुसरी एक फवारणी काढून घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला ईशा ॲग्रो कंपनीचं प्रॉपाईट साधारणतः दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे ते पाचशे ग्रॅमपर्यंत प्रोफाईट घ्यायचं आहे. त्या प्रोफाईट बरोबर रिगार्ड तुम्हाला ऑरलिंग कंपनीचं रिगार्ड दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे एम एल या प्रमाणात आपल्याला दुसरी फवारणी त्या ठिकाणी काढून घ्यायची. जर तुम्ही या दोन फवारण्या व्यवस्थित पद्धतीने काढल्या तर आपल्याकडे कुठल्याही प्रकारचा डावणीचा प्रादुर्भाव होणार नाही. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण लॉंगेशनच्या व्हरायटी असतील, गोल थॉम्सनच्या व्हरायटी असतील, सुधाकरच्या व्हरायटी असतील, या प्लॉटांमध्ये फ्लॉवरिंगमध्ये गळीकुजीमुळे आपण बऱ्याच वेळेस पाणी कमी करतो, परंतु असं पाणी कमी करू नका. आता आपण किती वेळ पाणी दिलेलं आहे,
चार तास पाणी दिलेले आहे.
कधी दिलेलं आहे,
हम्म, दो तीन दिवसापूर्वी पाणी दिले याच्यावर.
म्हणजे फुल फ्लॉवरिंगमध्ये आपण पाणी दिलं, बरोबर आहे.
फुल फ्लॉवरिंगमध्ये पाणी दिलेलं आहे. हो, काही विषय काहीच विषय कुठंच काही विषय नाही.
कुठेही ग-, काही वाटलं तुम्हाला कुजीचा वगैरे काही प्रादुर्भाव वाटला? कुठंच नाही. आता राहिला मेन मुद्दा की आपण सेटिंग स्प्रे आपण कोणत्या स्टेजला घेतला पाहिजे. लक्षात घ्या, आता तुम्ही जवळून स्टेज बघू शकता, शंभर टक्के म्हणजे पंच्याण्णव टक्के ते शंभर टक्क्यापर्यंत फ्लॉवरिंग पास झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सेटिंग स्प्रे घ्यायचा आहे आणि जो आपण डिपिंगचा स्प्रे घेतो तो याच्यानंतर आपल्याला चार दिवसांनी आपल्याला पुढचा स्प्रे घ्यायचा आहे. जर तुम्ही या पद्धतीने नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये लॉंगेशनला चांगल्या पद्धतीची मदत त्या ठिकाणी होईल. आणि याच पद्धतीने कामकाज जर व्यवस्थित केलं तर आपल्याला साधारणतः पस्तीस दिवसापासून ते पंचेचाळीस दिवसापर्यंत या पद्धतीचे नियोजन जर प्रत्येक शेतकऱ्याने ठेवलं तर सोनाका व्हरायटीमध्ये असेल, लॉंगेशनच्या कोणत्याही व्हरायटीमध्ये असेल, कुठलीही अडचण शेतकऱ्याला त्या ठिकाणी येणार नाही. याच पद्धतीने प्रत्येक शेड्यूल प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि याच पद्धतीचं नियोजन करा. मी जे सांगितलं की पानदेठ परीक्षण केल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला आपण पंचवीस सत्तावीस दिवसाच्या दरम्यान पानदेठ परीक्षण करतो, त्याच्यामध्ये आपल्याला सर्व अन्न घटकांची लेवल आपल्याला कळणं गरजेचे आहे. आपली कूज गळकूज होत असेल त्याच्याबद्दलचा मागचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी दिलेला आहे, तुम्ही तो डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघू शकता किंवा व्हिडिओमध्ये तुम्हाला तो ॲड झालेला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा बघू शकता. तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती सुद्धा उपाययोजना दिलेल्या आहेत, त्या जर व्यवस्थित केल्या तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये कुठलीही अडचण येणार नाही. बऱ्याच शेतकऱ्यांच्या गळीकुजीमध्ये अडचणी आल्या, बऱ्याच शेतकऱ्यांचे प्लॉट त्या ठिकाणी सडव्यामुळे गेले असतील किंवा काही गळीकुजीमध्ये सापडले असतील, काहींच्या कोरड्या कुजी त्या ठिकाणी होतात, परंतु शेतकऱ्याच्या लक्षात येत नाही. त्यामुळे फ्लॉवरिंग स्टेजला कुठलंही पाणी कमी करू नका. त्यानंतर आपण या दिवसामध्ये कोणती काळजी घेतली पाहिजे, आपण ज्या फवारणी घेतो या फवारण्या सर्वसाधारणपणे सायंकाळी पाच वाजेच्या नंतर प्रत्येक फवारणी आपण टाळली पाहिजे. पाचच्या नंतर फवारणी करू नका. जर तुम्ही पाचच्या नंतर फवारणी केली तर झाडांमध्ये पाणी साचून राहतं, ते पाणी जर आपल्याकडे पाच सहा तासाच्या वर राहिलं तर नक्कीच आपल्याला गळीकुजीचा सुद्धा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येऊ शकतो. त्यामुळे शक्यतो होता होईल तेवढे आपण पाच वाजेच्या अगोदरच फवारणी करून घेणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो काय करा, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला प्रत्येक व्हरायटीमध्ये दिलेले असतात आणि नक्की राहतील. आपण यांच्या सुधाकरच्या व्हरायटीमध्ये सुद्धा आपण एक फ्लॉवरिंग स्टेजला किंवा फ्लॉवरिंग स्टेज झाल्यानंतर एक व्हिडिओ देण्याचा नक्की आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो काय करायचं, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.